आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त साता समुद्रापार पश्चिम आफ्रिकेमधील लागोस शहरात वसलेल्या मराठी महिलांनी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. यावेळी लागोस शहरातील तबर्बा नामक हॉटेलमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले. यामध्ये कवितांचे वाचन, अभिनय, सासू सुनेच्या गमती जमतीवर धमाल एकांकिका, महिलांच्या आत्मनिर्भर आणि आरोग्यविषयक कार्यक्रमाचे यावेळी सादरीकरण केलं. तसेच सर्व महिलांनी एकत्र येऊन यावेळी देणगी जमा केली व तेथील L P G junior secondary school या स्थानिक शासकीय शाळेच्या डागडुजीसाठी आर्थिक हातभार लावला.
तुम्हाला आजचा प्रोग्राम?
आजचा प्रोग्राम खूप छान वाटला.
खूप छान झाला, खूप छान ऑर्गनाईज केलं होतं.
आम्हाला छान वाटलं, सगळ्यांनी खूप छान अरेंज केलं, तुम्ही खूप मेहनत घेतली, मला खूप आवडलं.
असाच प्रोग्राम जर फ्युचरमध्ये
मेहनत दिसत होती सगळ्यांची.
आणि दरवर्षी जर दरवर्षी जर तुम्ही अ, असं अरेंज केलं तर आम्ही त्यात नक्की सहभागी होण्याचा प्रयत्न
आपण
हो हो, ऑब्विसली, नक्की नक्की.
करू, हो ना? बरोबर आहे ना?
खूपच छान, मस्त, सगळं काय अतिउत्तम होतं.
मज्जा आली आम्हाला.
जेवणापासून सगळी सोय, खूपच मजा आली.
Thank you. परत लवकरच प्लॅन करा. आजचा प्रोग्राम खूप छान होता. मी मी मला येऊन पाच वर्ष झाले. मला पाच वर्षामध्ये खूप छान वाटलं. जागतिक महिला दिन तुम्ही साजरा केला त्याबद्दल.
तू बदलाव हे बोलायचं दोघी.
आणि खूपच सुंदर झाला प्रोग्राम. असाच नेहमी अ, करत राहा तुम्ही प्रोग्राम आणि काही पण असेल तर अ, कळवत राहा आम्हाला. आम्ही सगळ्यासाठी सारतो तुमच्या पाठीमागे. Thank you पल्लवीताई, thank you Aarti. आरतीसाठी special thank you, कारण की तिने आम्हाला फोन करून सांगितलं की प्लीज या तुम्ही म्हणून, एकदा येऊन बघा म्हणून. त्यामुळे आणि श्रुती, तुझ्या सुद्धासाठी thank you. <laughs> Thank you.
असा प्रोग्राम जर परत केला दुसरा काहीतरी असाच फक्त स्त्रियांचा, तर तुम्ही याच्यामध्ये सहभागी होणार का?
Hundred percent.
Hundred percent होणार.
Thank you.
खूप आवडला, खूप आवडला.
आम्हाला आवडलं, खूप छान आवडलं.
खूप छान वाटलं. आज आधीच मी मरा हे Nigeria ला नवीन आहे, बट स्टील सगळे इथं वेलकमिंग आहे. नवीन नवीन लोकांना भेटून अ, अजून मैत्रिणीचा ग्रुप माझा वाढायला लागले. छान वाटलं. आजचा प्रोग्राम मस्त झाला. Happy Women's Day once again, everyone.
आजचा प्रोग्राम हा अतिशय अतिशय म्हणजे अतिशय खूप सुंदर झालेला आहे एकदम आणि धम्माल केलेली आहे सगळ्या लेडीजनी आणि सगळ्यांनी जे काही ऑर्गनायझेशन केलं तुम्ही सगळ्यांनी, सगळे प्रोग्राम म्हणा, एन जी ओला सगळं हे देणं, डोनेशन देणं, त्याच्या बाबतीत अगदी छान विचार होते तुमचे.
वेळेत वेळेत झालेला आहे प्रोग्राम आणि खूप अतिशय सुंदर पद्धतीने की थोडंही बोर न होता इतका छान असा कार्यक्रम अरेंज केला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. त्यात अ, इतक्या सुंदर पद्धतीने की आपण कुठेतरी पैसे डोनेट केले, त्यात कोणाला बर्डन पण नाही आलं की कसे गेले, काय गेले, कुठे गेलं, कसं मॅनेजमेंट केलं, इतकं सुंदर. आणि जेवण पण खूप छान, प्रोग्राम पण खूप छान. पल्लवी दिदींची कविता, दुसऱ्या पल्लवी दिदींचं सॉन्ग, डान्स, गेम्स खूप सुंदर.
गेम्स गेम्स पण सगळे छान, सगळ्यांनी डान्स पण छान छान केले, पॉइंट सांगितले.
रसिका दिदींनी जे ॲक्युप्रेशरचे पॉईंट सांगितले ते तर मी नक्की करणार.
उद्यापासनं वाटलं तर छोटासा क्लिप त्यांना व्हिडिओ सेंड करणार की मी केलं आहे असं.
गुड.
खूप छान.
याच्या पुढे जर असे या- याच्या पुढे जर अशा पद्धतीचे प्रोग्राम आपण केले तर तुम्ही त्याला येणार का?
अगदी छान. Hundred and one percent, hundred and one percent आम्ही येणारच.
आणि येणार आणि काही प्रश्न असतील तर तीही सांगा, तीही करणार.
आणि आम्ही आ- बाकीच्या फ्रेंड्स लोकांनाही आम्ही कळवणार.
खूप सुंदर, छान, मस्त ऑर्गनाईज झाला आणि त्या मागची जी संकल्पना होती ती खूप सुंदर होती. आणि आज अ, सगळ्या बायकांना इथे एकत्र बघून खूप छान स्वतंत्रपणे त्यांच्या भावना व्यक्त कर व्यक्त करताना बघून, मस्त आनंद घेताना बघून खूप छान वाटलेलं आहे. आणि I hope अजून छान ऑर्गनाईज होऊन पुढचे असेच कार्यक्रम असतील.
भेटून खूप छान वाटलं आणि असंच प्रत्येक कार्यक्रमाला आपण एकदम छान प्रतिसाद देऊ आणि छान Lagos च्या मैत्री मित्रांना भेटून मला इंडियाची पण आठवण येईनासे झाली. धन्यवाद, thank you.
Programme खूप सुंदर झाला, अप्रतिम organisation, food, games, everything super and happy Women's Day.
कार्यक्रम खूप छान झाला. मला खूप नवनवीन मैत्रिणी भेटल्या, ज्यांच्यासोबत मला त्यांच्याकडनं खूप खूप माहिती मिळाली. असेच कार्यक्रम इथे नेहमी व्हावेत आणि मी नेहमी त्याच्यात सहभाग घेईन. तसेच बॅकस्टेजला सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी जी कामं केली त्यांनी पण खूप छान प्रकारे अरेंजमेंट केली, त्यामुळे हा कार्यक्रम छान प्रकारे झाला.
आजचा प्रोग्राम खूप छान होता. आम्ही सगळ्या लेडीजने खूप एन्जॉय केलं आणि स्पेशली Lagos सारख्या ठिकाणी, म्हणजे बाहेरगावी असून आम्ही सगळे इंडियन्स, आमची कम्युनिटी एकत्र येऊन आम्ही एन्जॉय केलं. अक्षरशः खूप छान, मस्त वाटलं आम्हाला सगळ्यांना आणि नवीन मैत्रिणी भेटल्या सगळ्या आणि त्याच्यात डोनेशन दिलं, हे दिलं, ते तर आम्हाला कळलंही नाही की म्हणजे कधी काय गोष्टी, सगळी अरेंजमेंट पण खूप सुंदर होती.
यावेळी पल्लवी कदम, पल्लवी सख्खे, श्रुती तावडे, आरती देशमुख, आशा शिंदे, काजल वर्टेकर, रसिका डांगे, गायत्री गायकवाड यांच्या सहकार्याने शहरातील सर्व महिलांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या हिरहिरीने सहभाग घेतला. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.